तर ह्यांची भूक पैशाची आहे. प्रशासनातल्या लोकांनी घोटाळे केलेत का कामं करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने घोटाळे केलेत? ही आंब पाट्याचं काम करतात. त्याच वर्षी झालं निवडणूक न झाल्यामुळे हे सगळा घोटाळा झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण आता सुप्रीम कोर्टानंच जो काही निर्णय दिलाय त्यावरती इलेक्शन होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची बॉडी आल्यानंतर बऱ्यापैकी अशा घटना कमी करतात. आता काय चाललंय नेमकं तिथं समजत नाही. मग आता हा एक विषय झाला. आता ह्याच्या पाठीमागं बरेच 5 वर्षात त्यांनी प्रशासनातल्या लोकांनी घोटाळे केलेत का कामं करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने घोटाळे केलेत? तर मी म्हटलं ना, गेल्या 15 वर्षात कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरनं मला असं कानावर आलेलं नाही की तुम्ही बघता मी महानगरपालिकेमध्ये बरेच घोटाळे बाहेर काढलेले आहेत, थेट पाईपलाईनचे घोटाळे काढलेले आहेत, बरेच झोमवरचे घोटाळे काढलेले आहेत. पण असा घोटाळा झालेला म्हणजे एखाद्या बिलामध्ये ठीक आहे थोडीफार तफावत केली असेल असं काहीतरी घटना होऊ शकते, पण कुठंच ह्याच्यावरती काम न करता 85 लाख रुपये जे काढलेले आहेत हे अतिशय मोठी गांभीर्याची गोष्ट आहे. आणि यात प्रमुख म्हणजे बघा, प्राध्यापक ND Patil साहेब यांच्याबरोबर मी कृती समितीमध्ये काम केले. पानसरे साहेब होते. IRB मध्ये आपण बघितलं की सगळ्यात मी IRBच्या कामामध्ये त्या कृती समितीमध्ये पुढे होतो. कृती समिती ही आमची चांगली आहे, काही अडचण नाही. पण कृती समितीमध्ये ठराविक लोक जे आहेत, कृती समितीमध्ये ठराविक जे लोक आहेत हे कृती समितीच्या नावाखाली आंबपाट्याचं काम करतात, त्यांना गळ्याला पट्टा बांधण्याची गरज आहे. ह्याच्यावरती कोण राजकीय माणूस बोलत नाही, कारण कृती समितीमध्ये मी स्वतः असल्यामुळं मी त्या ठिकाणी काम केले, मला माहिती आहे. तर कृती समितीमधली ठराविक लोक चांगल्या कामामध्ये अर्ज देऊन हे घोटाळा करतात आणि ह्यांना गळ्याला पट्टा बांधण्याची आता गरज आलेली आहे. माझ्या कामात सुद्धा म्हणजे बऱ्याच कामामध्ये हे काम त्यांना दिसलं नाही का? एवढं मोठा घोटाळा झालेला सगळं त्यांना समजतंय, ती स्वतःला लई शानी समजतात, यामध्ये त्यांना ते दिसलं नाही का? फक्त हे भुकायचं काम करतात. ते एखाद्या माणसानं भुकला की त्याला खायला घालायला लागते, तर ह्यांची भूक पैशाची आहे. ठराविक लोक आहेत. आता बघा यामध्ये मी दाखवतो तुम्हाला, याने एक पत्र दिलंय या संघटनेनं की परवा 24 कोटीचा जो निधी आलाय त्यामध्ये 75% कामं पूर्ण झाल्यात. माझं त्यांना आव्हान म्हणत नाही, माझी त्यांना विनंती आहे, अरे बाबा जाग्यावर जावा, या कामाची यादी महापालिकेतून घ्या आणि जाग्यावर जावा आणि बघा त्यामध्ये कामं झालेली आहेत का. आणि मी काय म्हणतो, न झालेली कामं बिलं काढलेली यांना दिसत नाहीत आणि झालेली कामं दिसतात. पंतप्रधान आले, राष्ट्रपती आले, मुख्यमंत्री आले की ॲडव्हान्स कामं आपण करतो, पण एखादी महिला, एखादा ज्येष्ठ नागरिक पावसाळ्यामध्ये समजा पडत असेल, ॲक्सिडेंट होत असेल, अशी एखादी दुसरी घटना, मी काय म्हणतो मी केलं असं म्हणत नाही, अशी एखादी घटना ॲडव्हान्समध्ये काम जर झाले असेल तर ह्यांनी विरोध करायचा संबंध काय?
आणि अशी पत्र देतात. परवा ज्यांनी पत्र दिले 24 कोटीची कामापैकी 75% कामं पूर्ण झालेत. टोटल यामध्ये 78 कामं आहेत. 78 कामापैकी 1-2 जरी कामं झाली असली तर मी इथून राजकारणातून संन्यास घेतो. पण असं खोट्या पद्धतीनं माहितीच्या अधिकारात अर्ज द्यायचं आणि लुबाडायचं. तर परवा कोळीनी, एक कोळी म्हणून एक माहिती अधिकारात अर्ज देणारा माणूस आहे, त्यानं आपल्या जिल्ह्यामध्ये टोटल 43 माहिती अधिकारात अर्ज दिलेत आणि लाच घेताना 5 लाख रुपये त्याला अँटी करप्शननं पकडलं. मग ह्या लोक जी तक्रार करतात, माझी प्रशासनाला पण विनंती आहे, म्हणजे कलेक्टर असतील, कलेक्टर साहेब असतील, जिल्हा परिषद असेल, PWD असेल, असल्या माणसांची तुम्ही पत्रच घेऊ नका, कारण हे ब्लॅकमेलर आहेत आणि कोल्हापूरमध्ये प्रगतीला ठेचा घालण्याचं काम, खोडा घालण्याचं काम ही लोक करत आहेत. ह्या लोकांना एवढा मोठा 85 लाख रुपयाचा घोटाळा झाला महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये, महानगरपालिकेमध्ये, यांना दिसला नाही का? हा सगळ्यात मोठा महत्वाचा प्रश्न आहे. आणि आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे, असल्या बातम्या जे काय असतील खऱ्या बातम्या, तुम्ही तुमच्यामुळं महानगरपालिकेमध्ये काय चाललंय, महानगरपालिकेच्या कोल्हापूर शहरामध्ये काय करावं लागतं हे तुमच्यामुळे आम्हाला समजते की बाबा खड्डे पडलेत, हे झालंय, तो काम करणार, कचरा उचलला पाहिजे. पण प्रगतीच्या कामामध्ये अशी खोटे अर्ज देऊन कॉन्ट्रॅक्टरना लोबाडण्याचं जे काय काम चालवलं आहे कृती समितीमधल्या ठराविक लोकांचं, तर ते त्यासाठी पण मी आता इथून पुढे पुढाकार घेणार आहे. 2021-22 साली महाविकास आघाडीचं सरकार असताना राज्य शासनानं कोल्हापूर महानगरपालिकेला कसबा बावडा येथील नागरिकांना जो काय होणारा त्रास आहे, शेतकऱ्यांना जो काय होणारा त्रास आहे, त्यासाठी 3 कोटीचा निधी या ठिकाणी ड्रेनेजच्या कामासाठी दिला होता. तर त्यामध्ये 2021 पासून 2024 पर्यंत हे काम चालू होतं. 2021 पासून 24 पर्यंत टोटल 5 रनिंग बिलं या कामामध्ये झाली. तर 4 बिलंची कामं त्या ठिकाणी झालेली दिसून येतात, पण पाचवं जे काही त्यांनी बिल केलेलं आहे 5 नंबरचं, त्यामध्ये 87-88 लाख रुपये हे बिल तयार करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला दिसून येतो. त्यामध्ये टोटल जाग्यावर कुठलंही 1 रुपयाचं पण काम न होता कोल्हापूर महानगरपालिकेची फसवणूक, कोल्हापूरच्या जनतेची फसवणूक आणि कसबा बावडा येथील शेतकऱ्यांची फसवणूक व नागरिकांची फसवणूक ज्या लोकांनी केलेली आहे त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी म्हणून माननीय आयुक्त प्रशासक यांच्याकडे मी माझं पत्र दिलेलं आहे. तर मी या सगळ्या गोष्टीची पुरावे आज मी आपल्याला सगळ्यांना दिलेले आहेत आणि ह्यावरती फौजदारी गुन्हे दाखल होऊन जो काय भ्रष्टाचार झालेला आहे तो ताबडतोब ते पैसे वसूल करावे करण्यासाठी माझा प्रयत्न.